कशाचा फूल आहे ओळखू शकता का याला? हा तीळ आहे, रानातली. हा बुधगांजा आहे हा म्हणजे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Pravin In Jungle या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपला हा जंगल आहे. जंगल कुठला आहे? tadoba. Tadoba हा tadoba नॅशनल पार्क आहे. महाराष्ट्रामधील नंबर 1वर आहे tadoba जंगल. पाहू शकता, हा पांगरी रोड आहे, इथून पण सफारी होते. इथं आपल्याला tiger, leopard, spotted deer, barking deer, sambar deer इतर प्रकारचे प्राणी आहेत आणि रानगवा, नीलगाय यासारखे पण प्राणी आहेत. या कसं वाटतं तुम्हाला जंगल? तर इकडे पहा, इकडे पहा, हा रोड पहा, किती बढिया वाटतो, रोमांचक. तुम्हाला मी काहीतरी दाखवतो. हा बुधगांजा आहे. हा म्हणजे जास्त वाढ होते याची, गवताला जगू देत नाही. हा स्वतः पहिले निघतो, त्याच्यानंतर तो गवत येणार नाही. हा जर जगू दिला याला तर वन्य प्राण्यांना चारा कमी होतो. म्हणजे कसं आहे, हा जगला तर याला कोणीच खात नाही. हा म्हणजे भूतगांजा म्हणजे ना विदेशातून आलेला आहे म्हणते हा झाड, पण या झाडामुळे नाही का बाकीचे इतर झाडांना जगू देत नाही. म्हणजे त्यांचं पोषण हा एकटाच घेऊन घेतो. हा लवकर याची वाढ होते ना, याला काही खताची वगैरे जरूरत नाही. तर हा काढावा लागतो डिपार्टमेंटला, हे काढतात याला, काढल्यानंतरच चांगला गवत येतो, तेव्हाच प्राण्यांना खायला मिळतो. पाहून घ्या, हा घ्या भूतगांजा. आता हा कशाचा फूल आहे ओळखू शकता का याला? हा तीळ आहे, रानातली तीळ. पहा, बिलकुल गावठी तिळासारखीच आहे, पण रान तीळ आहे. पहा, आहे एक नंबर फूल आहे. असं फूल आहे, सफेद गुलाबी. पहा किती भूतगांजी वाढ नाही का खूपच झालेली आहे. हे भूतगांजा आहे पूर्ण. पुरा जंगल हा मिळून म्हणजे पुरा ताडोबाचा जंगल हा पूर्ण एकच आहे. म्हणजे 1725 स्क्वेअर किलोमीटर इतका हा मोठा जंगल आहे ना. हा बफर जंगलातून घुमत आहे आपण. कोर अंदर आहे, कोर म्हणजे गाभा क्षेत्र. तो अंदरील म्हणजे माणूस तिथे जाणार नाही याचा अर्थ नाही का, म्हणजे काळ्यांना गुरेंना नेऊ शकत तिथं, म्हणजे त्यांना सेफ ठेवण्यासाठी नाही का प्राण्यांना ते जागा ठेवलेली आहे कोर. हा बप्पर पाहू शकता, बहुत दूर पोहोचलो आता, थकल्यासारखं वाटतंय. पहा बोर्ड पहा तुम्ही, तुम्हाला समजा माझ्यावर यकीन नसेल, म्हणजे विश्वास नसेल, तर तुम्ही बोर्डावर वाचू शकता. मी खोटं बोलतो कसं खरं बोलतो. हाय ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प. वन्यजीवांचे संरक्षण करा, वाहने हळू चालवा. पांगडी पेपर गेट आहे. गावाजवळ पोहोचलो आता. पहा पहा इकडे पहा, फक्त इथे धानाची शेतीच लावतात, मग 3 महिने झाल्यानंतर लावत नाही. पहा ते म्हणजे धानाच्या व्यतिरिक्त दुसरा कोणताच याच्यामध्ये लावत नाही. पाण्याने पूर्ण रस्ते खराब झालेले आहेत. बाकी चिखल आहे. हां, पहा किती खराब झालेले आहेत, खराब अवस्था आहे. म्हणून सफारी बंदच ठेवावी लागते, नाही तर फसली तर निघत नाही. जिप्सी नाही का? पहा याची शोभा पूर्ण गेली आता, गेट तिकडे गेल्यामुळे. पाण्याचा फिल्टर वगैरे इथेच आहे. पहा पगोळा आहे, पगोळ्यामध्ये बसतात पर्यटक आराम करण्यासाठी. तर मित्रांनो, हा आपला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि आपल्या भाऊला सपोर्ट करा. धन्यवाद.